आज आहे ना रास भरायची आहे, नारळ वगैरे फोडून भरायची असते. रास म्हणजे हे जे धान्य असतं ना, आम्ही गेलेलो असतो ना नवं ताट घेऊन प्रत्येकाच्या घरी भेटवायला, ते आलेलं असतं. तर हे सगळं धान्य मैत्रिणींनो त्याचंच आलेलं आहे हे सगळं हे दिसतंय ते. आणि इकडे हे आमच्यात नवीन सदस्य आलेले आहेत बघा, जागरणा दिवशीच, आराधखान्या दिवशी ते हितलेच झाले ते इथं.
ते पाहुणे म्हणून आणते पण ते काय हाय सोना, थांब, तुझं नाव ठेवायचं आणि
सोना सोना ए सोना. तर मांजरचं पिल्लू <laughs> गपचिपच आलंय, आलं आणि हिथंच राहिलंय होय तिथं. आणि लेक माझी भाकरी करते, मी घासली भांडी, ती मला म्हणले मम्मी आता तू कुरिअरच्या आज सगळ्यांची कुरिअर टाकली जाते शुक्रवार आणि आज सगळ्यांची मैत्रिणींनो.
काय
आता ही रास भरून झाली का नाही की आता मी कामालाच लागणार आहे. आता पत्त लिहायला बसणार आहे, सगळ्यांची कुरिअर सगळ्यांची ना टाकून होते मी. <laughs> शुक्रवार आहे आज. आणि नंतर ना मग परत दोन तीन दिवसांनी सोळावा, मंगळवारी सोळावा करावा लागेल. तर हा संध्या सगळा कार्यक्रम मस्त झाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवीच्या आशीर्वादाने, माझ्या वस्तीवाल्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळे आले होते. एवढं छान वाटलं ना, लय भारी वाटलं. काल थोडा कंटाळा होता त्याच्यामुळं काल काय लय कामाचं काय बघितलं नाही, एक दिवस आराम केला आणि आता लागले कामाला.
पोराची सायकल चालवत नव्हते ना, त्यांची सायकल पडून होत्या, ते सुद्धा सकाळ सकाळ सगळे.
टीमच आली होती पोरांची.
मम्मी भाकरी करायला का बसली असं?
का बरं
मग कारण मला बाजरीची भाकरी करायला आवडते,
बया,
म्हणून मी भाकरी करायला बसली.
कर कर. पाणी लावलं का त्याला? त्या दिवशी पहिलाच नारळ तुमच्याकडून असा उभा फुटला आहे ना व?
येऊन गेलं ना.
खरंच अहो उभाच फुटला. आता हे भरायचे, आता ह्यातमध्ये काय आहे बघायचं का तुम्हाला?
असं काढायचं. बारकं काढ.
काय इकडे बी आहे. वंदनाताई पाटील फोन आला, एक मिनिट.
अ मॅडम घेता का पत्ता लिहायला? ती सॉरी पॅकिंगला. झालं मैत्रिणींना सगळं आणि लागलो आता कामाला. तर एवढा मसाला आहे, <laughs> ज्या ज्या ताईसाहेबांना पुरण त्या त्या ताईसाहेबांना टाकते ना. आता नाणींचं भाजायचं चाललंय, तुम्हाला दाखवते इकडं. होय नाणी, झाली आमची जत्रा.
हा, भाजायचे झाले, चालले.
काय चाललंय?
माती खेळायची.
कोण काय खेळतंय? नाणी इथं सौद्या सामान भाजतात. रात्री अगं मैत्रिणींना लय पाऊस झाला आम्हाला.
लई पाऊस झाला.
मग नाणींना म्हणलं इथं जवळची जवळ चूल घाला, ती भाजल्याशिवाय मसाल्याला चवच येत नाही. इथं बी हाय अजून सांडगं हाय तर ही हाय तर लागलंय आता पत्त पेन आपल्या त्याच पैशावर तेच खेळ परत चालू झाला या. तर मला ऑर्डरी टाकायची नक्की टाका. काय साहेब पाच झाले मी इथं गावाला मसाला मिळेल का? पाऊस चालू झालाय तर किती चालू चालू तरी ऊन थोडंफार गावाकडं, तिकडं पुण्या मुंबईला ह्याला ऊन नाही, बारामतीला पाऊस पाऊस येत नाही तिथून. पावसाळ्यात पाऊस नसतो आम्हाला. आता रात्री एकदा झाला, आता सकाळी धरणं कडक ऊन पडलेलं. तिकडं मिरच्या भाजून टाकलं तिथं बघा. टाका कुणाला ऑर्डर टाकायचे त्यांनी मसाल्याचे टाका. आता बाकीचं लय भानगडीत पडूच नका. ही पाहिजे नाका ती पाहिजे, मसाला घ्या फक्त आता पटा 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 पटा. बाकीचं तुम्हाला ना मी राहिलेलं ना नंतर न घ्या. आता ना फक्त मसाल्याची ऑर्डरी टाका. कना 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 धना पावडर, मसाला आणि मिरची पावडर ह्याच्या. ही बाकीचं हळद ही काय दळता येते नंतर ना. हळकुंड ही हळकुंडाच्या ह्याच्या वाय चार आठ दिवस मागच ठेवणार आहे, कारण का मसाला ना आता परत सादळायला लागली ना मिरची तर थोडासा थोडासा क्वालिटीत फरक पडतो म्हणून. तर ज्या ताईसाहेबांना मिरची पावडर, धना पावडर आणि मसाला पाहिजेत ना आणि सांडगं, त्यांनी फास्ट ऑर्डर टाका. घ्या माझा नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. कार्यक्रम खूप छान झाला, एकदम मस्त वाटली. काल थोडीशी दमली होती, आज एकदम रिलॅक्स. असू दे, बाय सगळ्यांना.
हे बघा सांडगे वाळतात आमचे. इकडं आमच्या सगळ्या बसल्यात लेडीज, सांडगे बनवतात.
सांडगं तोडतोय आम्ही.
हो,
पट्ट्यात का नाही सांडगं तुम्हाला?
<laughs> आमच्या अक्का बघा काय म्हणतात, सांडगे आवडतात का?
हा, सांडगं पटत्यात का?
आवडल्यावर नक्की सांगा.
आवडलं तर सांगा, नाही आवडलं तरी सांगा.
हा, <laughs> नाही आवडलं तरी सांगा. आता इकडं आमच्या अक्का काय करतात बघा.
कॅमेरा बदललाय आज.
<laughs> इकडं आमचे.
आज बदललाय.
इकडे आमच्या अक्का साहेबांचं काय चाललंय बघा, मसाला काढायचं चाललंय सगळं.
आम झालं काढून, हे नुसतं कसलंच राहिले.
हा,
मसाला संपलाय मैत्रिणींनो. आता आज कुटायचा आहे अजून, काल रात्री कुटायचा होता अजून, पण ती काय झालं लाईटच गेली परत. मग आता हो काय एवढा कुठलाय दावते तुम्हाला,
मसाला बी बघू शकता किती छान झालाय एकदम.
आम्ही दावतो तुम्हाला. आता हे सगळा भरायचा आहे आणि सगळा जाईन एवढा.
हा, आता एवढा अक्का जाऊ जाणारच ते.
ह्या बघा, आयो बघा
बघू शकता
वास येतोय की मस्त.
कसं काय छान मसाला झाला एकदम लाल जरद.
आता ही काय काय आहे एखादा बी ना, ते काय होतंय खाली मिरची पावडर ही कुटलेली असली का ना ह्याच्यात, ह्यातलं खालचं ख खरडून काढायचं म्हणलं की त्यातलं खालच्यातलं बी राहतंय एखादा शिल्लक शेवट लास्टला.
ती एक अर्धा राहतो. हा हा, ते निघत नाही लवकर त्यातून.
हां, आता हे काय बंगाळ बारक आहे का हो का, हे एवढं बसतंय ह्याच्यात, हे तीन पायऱ्याचं घमेलं आहे ना ते तेवढं बसतंय त्यातमध्ये, अक्कू बसलो त्यातमध्ये.
बघा हे एवढं अख्खं बसतंय त्या ह्याच्यात.
आता हे काय सावध्या सामान ह्यातमध्ये फक्त आता विलायची आणि मेथी, कसुरी मेथी विलायची आणि दुसरी मेथी राहिली टाकायची मला वाटतं ना. अजून काय राहिले, झालंय सगळं टाकून.
झाले सगळं. हा, बाकी
हम्म तर ही सावद्या सामान आता टाकायचंय थोड्या वेळाने. आणि मिरच्या बी भाजून ठेवलेल्या आहेत, पण ते ना इकडं खोबरं ठेवलंय बारीक करून, ते करून भाजून. आणि मसाला इकडला सगळा संपलाय, दिसतोय का कुठं तुम्हाला ह्या पसाऱ्यामध्ये?
इकडं काहीच नाही राहिलेलं आता, सगळं संपत आले आता.
पावशेराचं पुढं एक दोन तिथं राहिलं होतं, आता ते तुम्हाला आता ते सगळं भरायचा, नाश टाकायचा आणि आजच्याला परत उद्याच्याला आता लगेच करायचं.
हम्म.
काय मिरच्या भाजल्यात थोडे वाळाय टाकू काय हो, आहेत कडक नाही तर हो का,
कडक आहे तर.
नाही तर मोकळ्यात साधून बसत्या नाही का नाही.
हम्म.
ठीक आहे.
भाजलेलंच आहेत ना, मोडते ते लगेच.
हम्म मोडते मग टाकते लगेच, मरू द्या.
हम्म.
असू द्या मैत्रिणींनो, लगेच टाकतो आता दुसरे.
टाका मग.
टाका ऑर्डर घ्या, नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस.
हा,
पावसाळ्यातला मसाल्यापेक्षा उन्हाळ्यातला मसाला चांगला असतो. पावसाळ्यात नुसता डांका आपटतो, क्वालिटीत फरक पडतो. तीच मटेरियल राहतं, फक्त थोडं इकडं तिकडं उन्नीस बीस होतं, दुम दुमलायला ना फरक पडतो.
त्रास होतो. हम्म.
म्हणजे ती आता जसं भुगा होऊन मटेरियल मिळतं ना तसं परत ना नुसतं चिमतं.
ते चिंबारली जाते मिरची नुसती.
हा तर असू द्या, टाका ऑर्डर. <laughs> बाय सगळ्यांना.
नाही त्यात लागेल की परत पीठ आहे.
लाईट गेली, दुपारच्या दोन वाजल्या ते त्या. आणि दरवाजा खिडक्या सगळं लाव. लाईट गेली मैत्रिणींनो. बटन बंद केलं कांडपचं.
सांगते झालं थोडं गेलं ते.
मग आता काय, मी काय मशीन बिशीन आहे व्हय माझ्या हातात.
जाईन घ्या. गेले लाईट.
दरवाजा लाव, जाऊन दे गेली तर.
मग इथं आली लाईट गेली.
ऑर्डर टाकण्यासाठी वरचा नंबर आहे मनीषा जाधवचा, घ्या नंबर. तिथं शहाण्णव सत्तावन्न. खिडक्या लाव ना, डांग कंडे कांडपची खिडकी लावायची राहिली. का तशी करते ग बाई तू?
कुठली?
हे खिडकी लावायची राहिल्यात, लय वारं सुटलं तर सारं रानात होईन की. मसाला मगाचा घामेलं ती दावलेलं ना, मापलं बी आणि संपलं बी, तेवढंच राहिले ते बघा.
भरला बी
भरलं बी संपलं बी. डिंकाच्या लाडूचं पेमेंट आले. परत हो का कुठाय टाकला होता नाणींनी, ही एवढं चाळलं दिसतंय का?
दिसतंय की.
बटन केलं का बंद आईने? ह्याला ना हे करावं लागतं, खिडक्या लावावं लागतं त्या अशा. तिकडली पण लाव,
पाऊस येणार आहे.
मग काय होणार आहे आता? हे ना सगळं लक्ष द्यावं लागतं. मशनी भिजल्यावर काय करायची, काय बारक्या मशनीत का
पाऊसच आला.
बाया? कुठं आहेत मसाला?
ये देखो.
हां एवढंच राहील, भरून दे, असू दे
ए, तो पत्ता पकड, पत्ता पकड.
ते तू पकड. आणि ते चिटकव की तेवढं, आता ते भरलंय की.
अगं त्याला लागतंय काय?
काय लागतंय? लसूण नंतर ना टाकायचंय, बाकीचं सांडगं, हळद, धना पावडर, मिरची पावडर.
नाही, ते लसूण चटणी पाहिजे.
मग हाय की लसूण चटणी
नाही बघ,
तिथं हुडक असून दोनशे ग्रॅम. मग बाकीचं पॅक करतो वर, लसूण चटणी देईन मग.
सगळीकडे हुडकली, घरात पण हुडकली. आता लाईट गेली, सगळं साईडला काढून ठेवले.
ठेवलंय का? बरं असलं चल त्या नाही ॲड्रेस इकडं बघून दे. गिदार लावून आता लागलं वारं सुटाय. कसं ग मैत्रिणींना सांगा तुम्ही. चला ते घे लावून. आता आज आहे शनिवार, काय काय जण तर लय कावत्यात माझ्या. त्यांना म्हणलं होतं तुम्हाला सोमवारपर्यंत मिळेल. एक दादा तर पावशेर मसाला आहे, आठ दिवस झालं ऑर्डर मला टाकायलाच पाहिजे नाही त्या दादांचे, आठ दहा दिवस झालं. हा काल तर मला म्हणलं आखा नसली टाकायची ना काय प्रॉब्लेम नाही. आता हो का आज त्या दादांची काळजी लागली म्हणून पावशेर मसाल्याची काळजी लागली, बाकीच्यांचं तर काय असं की तैशी टाकायचंच होतं आज.
लागली हो लागली बघा आता ही दळायला लागली.
कसं?
आता कसं काय करू सांगा. सतरा अठरा किलोमीटर आहे इथनं, जायचं कसं?
फोर व्हीलर घे,
एक तर आठ दिवस आठ दहा दिवस मला ह्या कार्यक्रमाने झालं नाही जायला, आणि आता कसं तरी चाललंय तर
फोर व्हीलर घे, फोर व्हीलर.
आता ही वड.
घ्या समजून सगळेजण, काय करू.